Shri Swami Samarth. तर स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूपच अशी काहीतरी जादू आहे, जो तारक मंत्र ऐकताच मन एकदम प्रसन्न होतं. तुम्ही कधीतरी हा स्वामींचा तारक मंत्र एकट्यामध्ये असताना ऐकून बघा, तुम्हाला खूपच प्रसन्न वाटेल. आणि आजचा हा संदेश तुमच्या गुपित भविष्यावर आहे, जे तुमच्यासमोर आज येणार आहे. हा संदेश तेव्हाच तुम्हाला लागू पडेल जेव्हा तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकशाल. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. तुमचं आज गुपित भविष्य तुमच्यासमोर येईल. जे जे तुम्ही भूतकाळामध्ये केलेलं आहे ते ते तुम्हाला दिसेल, पण तेव्हाच जेव्हा तुमचे कर्म चांगले असतील, जेव्हा तुम्ही एखाद्यासोबत चांगलं वागाल. संदेश तुम्हाला खरंच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी म्हणतात, बाळा, माझा संदेश तू ऐकत जा, तुझ्या जीवनामधल्या सर्व अडचणी दूर होतील. तुझ्या जीवनातल्या सर्व काही अडचणी आजच नष्ट होतील. स्वामी म्हणतात, मागच्या झालेल्या गोष्टी विसरून जा आणि पुढं काहीतरी अजून चांगलं करा. जे झालंय त्याला कोणीच थांबवू शकत नाही, म्हणून जे झालंय त्याच्यावर विचार करू नका, जे करायचं आहे त्याचा विचार करा. म्हणजे तुमच्या जीवनातल्या अडचणी आपोआप कमी होतील. तू सदा टेन्शन घेत राहतो, टेन्शन मुक्त हो, कारण हा तारक मंत्र ऐकताच तुझं टेन्शन पूर्ण मुक्त होऊन जाईल. तारक मंत्रामध्ये अशी जादू आहे जी तुमच्या मनाला सुद्धा प्रसन्न करीन, तुमचं मनसुद्धा प्रसन्न होऊन जाईल. म्हणून दिवसातून 2 वेळा तारक मंत्र ऐकत जा, म्हणजे तुझ्या जीवनातल्या सर्व काही अडचणी दूर होतील, नाहीशा होतील आणि नष्ट होतील. स्वामींचा तारक मंत्र हा खूपच चांगला आहे, जो ऐकताच मन एकदम प्रसन्न होतं. सकाळी आणि संध्याकाळी रोज तारक मंत्र ऐकत जा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.